देवा तुझी करणी नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या आत पाणी. उसवा कडा तिकडा आत साखरेचा खडा. उसवा कडा तिकडा आत साखरेचा खडा. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या आत पाणी. पण सांगी आई ती काटे आत अमृताची बोटे. पण सांगी आई ती काटे आत अमृताची बोटे. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या आत पाणी. मधमाशीची मवळ आत मधाची ठेवळ. मधमाशीची ठेवळ आत मधाची ठेवळ. मधमाशीची मवळ आत मधाची ठेवळ. तुका म्हणे वावी माशी उडी घाला मधापशी. तुका म्हणे वावी माशी उडी घाला मधापशी. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या आत पाणी.